सगळे एकत्रित येत आहे. काय नेमकं भूमिका ठरलेली आहे? कशा पद्धतीनं निवडणुकीची गणित असणार आहे?
बाजार समितीच्या निवडणुकीत सगळ्या कुठल्याही राजकीय गट तडचा विचार न करता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहोत आणि आम्ही या निवडणुकीत माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवतो आणि निकालानंतर सुद्धा जे काही पुढचे निर्णय असतील ते माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली किंवा त्यांच्या ज्या सूचना आहेत त्याप्रमाणे आम्ही लढव लढवायचं ठरलेलं आहे आणि ह्यासाठी सगळ्या पक्षातील नेत्यांची सुद्धा एक वाक्यता आमच्यात आहे.
अं, खरं तर माजी सरकार सुभाष देशमुख असतील, विजयकुमार माने असतील, ते देखील आपल्या समाजाला अपेक्षित तुम्हाला ते दिसत नाही त्याचं.
मगाशी म्हणल्याप्रमाणे सगळ्यांच्या मतदार पॉलिटिकल मतदार जे मतदारसंघ आहेत त्याची पॉलिटिकल डेमोग्राफी ही वेगवेगळी आहे. आत्ताच्या परिस्थितीमध्ये त्यांच्या मतदारसंघातली राजकीय परिस्थिती वेगळी आहे, माझ्या मतदारसंघातली वेगळी आहे, सगळ्या आमच्या नेत्या मंडळीच्या वेगळी आहे. आणि निवडणूक जिंकण्यासाठी शेवटी निवडणूक जिंकण्यासाठी काही मतांची आवश्यकता आहे. ह्यात सहकार क्षेत्रात कुठल्या एका पक्षाचं नेतृत्व मान्य असलेली अशी परिस्थिती आत्ताच्या घडीला तर आपल्या सोलापूर जिल्ह्यात नाही. त्यामुळं निवडणूक जिंकण्यासाठी आणि कुठल्याही गट तर विचार न करता आम्ही एकत्र आलो, पण एकत्र येताना सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांना सर्वाधिकार घेऊन आम्ही एकत्र आलो.
दादा, खरं तर बिनविरोध होण्याच्या दृष्टीने अनेक प्रयत्न झालेले पाहायला मिळाले. आणखी दोन दिवस आहेत, असा प्रयत्न आणखी यापुढे कोणते
अजून साधारण अजून साधारण साठ एक तास आपल्याकडे शिल्लक आहेत. आम्ही प्रयत्न करू, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात उमेदवारांचे अर्ज दाखल झालेले आहेत, सगळेच अर्ज निघणार निघतील का नाही माहिती नाही, कारण एकही अर्ज राहिला तरी निवडणूक लागणार. आमचा प्रयत्न तर राहणार आहे आणि शेवटी निवडणूक लागली तरी एकत्रित आम्ही सगळ्या निवडणूक लढवा लढवायची आमची तयारी आहे. त्या दृष्टीने आम्ही आज हे पॅनलची घोषणा करतो.
सोबत कोणी कोणी?
आम्ही सगळे सोबत आहोत, काही लोक अजून जोडत आहेत.